महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार बबलू शेठ चौधरी यांच्या प्रचारार्थ आपण सविस्तर मार्गदर्शन करावं आणि बबलू शेठला भरभरून.
आल्यावर पहिला निर्णय आमचा असेल तो महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना पुन्हा एकदा कर्जमाफी देण्याचा असेल. सुशिक्षित बेकारांना 4000 रुपये भत्ता दरमहा देण्याचा निर्णय देखील आम्ही महाविकास आघाडीच्या पंचसूत्रीमध्ये घेऊन जाहीर केलेला आहे. हे सगळ्या पंचसूत्री आणि जाहीरनामा प्रकाशित करताना राहुल गांधीजी, uddhav thackeray साहेब आणि शरद पवार साहेब यांनी एकत्रित विचार करून निर्णय घेऊन महाराष्ट्राच्या हितासाठी काही ठाम भूमिका घेतलेली आहे. आमचा जाहीरनामा वाचल्यानंतर तुम्हा सगळ्यांच्या लक्षात येईल की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्रातल्या सामान्य माणसाला स्पर्श करणारा आमचा जाहीरनामा सामान्य शेतकरी असेल, शेतमजूर असेल, नागरिक वस्तीत राहणारा, शहरात राहणारा नागरिक असेल, त्याला दिशा दिलासा देणारं काम हे आमच्या जाहीरनाम्याच्या माध्यमातून आम्ही करू इच्छितो. आज आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की तुम्ही महागाईला त्रास देत, महागाईने त्रस्त झालेला, दिवाळी किती महाग गेली मी वेगळं सांगायची गरज नाही. दुसऱ्या बाजूने जीएसटीच्या कराची आकारणी एवढी झालेली आहे की स्कूटरला 28% टॅक्स भरावा लागतो आणि हेलिकॉप्टरला 5%. श्रीमंतांचे चोचले या देशात फार मोठ्या प्रमाणात करण्याचं काम भारतीय जनता पक्ष करतोय. माझी तुम्हा सगळ्यांना विनंती आहे की महाराष्ट्रामधला भ्रष्टाचार किती आहे ते सांगून मी तुमचा वेळ घेत नाही. जालन्यापासून नांदेडकडे जाणारा रस्ता याचं टेंडर 11,000 कोटीला काढलं आणि निघालं दिलं 15,000 कोटीला. माझ्याकडे नितीन गडकरींनी पेठ नाक्यापासून सांगलीचं टेंडर काढलं 750 कोटीला आणि 48% बिलोला गेले. पण एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये टेंडर बिलोला जायच्या ऐवजी 37% अबावने जायला लागले. त्यामुळं वाम मार्गाने या महाराष्ट्रात काही लोकांनी संपत्ती गोळा केलेली आहे. त्या संपत्तीचा खर्च निवडणुकीत करायचा, पुन्हा निवडून यायचं, ही महाराष्ट्रातली नवी पद्धत या सत्तेत बसणाऱ्या लोकांनी काढलेली आहे. आणि म्हणून आपणा सर्वांना माझी विनंती आहे, या राज्यामध्ये या सरकारने महाराष्ट्राला मागे ओढण्याचं काम केलं. सगळ्यात महत्वाचं काम यांनी काय केलं तर आमचं दरडोई उत्पन्न पहिल्या 3-4 राज्यात होतं, गुजरात आमच्या खाली होता, पण आता मित्रांनो गुजरात आमच्या वर गेलेला आहे आणि आम्ही दरडोई उत्पन्नात 11व्या नंबरला आहे. याचा अर्थ असा की गुजरात आमच्यापेक्षा श्रीमंत झालं, महाराष्ट्र गुजरातपेक्षा कमी श्रीमंत आहे असा त्याचा अर्थ झाला. आणि म्हणून महाराष्ट्राची अधोगती एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारमुळे झालेली आहे. महाराष्ट्रातले सगळे उद्योग आपल्या गुजरातला गेले तरी महाराष्ट्रातली सगळी लोक ही महाराष्ट्रातल्या उद्योग जात असताना बेकारी वाढली महाराष्ट्रातली, हे समजून घेण्याची आपण सगळ्यांनी आवश्यकता आहे. एका बाजूला उद्योग गुजरातमध्ये जात आहेत, दुसऱ्या बाजूला महागाई वाढली आहे, जीएसटी प्रचंड वाढलाय. आमच्या आया बहिणींच्या संदर्भात 15-20 दिवसाने एक असा बलात्कार केला जातो महाराष्ट्रातल्या कुठल्या तरी कानाकोपऱ्यात की राज्याच्या गृह खात्याचं त्याच्यावर कोणतंही नियंत्रण नाही, कुणाला भीती यांची वाटत नाही. आणि म्हणून आपलं सरकार आल्यानंतर, तुम्ही बोलताय का मी बोलू? हिरो जाती जातीमध्ये आणि धर्माधर्मामध्ये विभाजनाचं काम अनेक वर्षापासून केलेलं आहे. यांना आपली पोळी भाजून घेण्यासाठी बटेंगे तो कटेंगे अशा घोषणा द्यायला लागतायत. याचं खात्री तुम्ही आता बाळगा. पराभव यांना दिसायला लागलाय म्हणून आता ही शेवटची भाषा, निकराची भाषा यांनी केलेली आहे. आणि म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे, बबलू चौधरींसारखा एक प्रामाणिक निष्ठावंत, अनेकांनी शरद पवारांना सोडलं, पवार साहेबांनी जे जे काम केलं त्याचा पाठीराखा या मतदारसंघात तुम्ही सगळे आणि बबलू चौधरी आहात. निष्ठेनं बबलू चौधरी पवार साहेबांच्या मागे राहिले. एका निष्ठावंत सैनिकाला पुन्हा एकदा आम्ही या मतदारसंघामध्ये उभा केलेला आहे. तुम्हाला मी एवढीच विनंती करेन, बबलू चौधरींना आपण निवडणुकीत निवडून द्या. बाळासाहेब uddhav thackeray, शरद पवार साहेब आणि राहुल गांधी यांची सगळी ताकद बबलू चौधरींच्या मागे आम्ही उभा करू आणि बदनापूरच्या विकासाची गंगा या ठिकाणी चांगल्या पद्धतीने वाहण्याची व्यवस्था करू. कोणत्याही परिस्थितीमध्ये आपण सगळ्यांनी, माझी विनंती आहे की चित्र बदललेलं आहे. शेवटच्या दिवशी 4 दिवसात बराच गोंधळ समोरचे घालतील, पण आम्ही उभा केलेला बबलू चौधरी हा सामान्य आणि प्रामाणिक कार्यकर्ता आहे. आम्ही तुम्हाला शेवटचं काम सांगतो आणि माझं भाषण संपवतो. अरे.
सांगा, त्या नगरसेवकांची नावं सांगा.
या ठिकाणी उपनगराध्यक्ष मतीन वस्ताद, त्याचबरोबर माजी नगराध्यक्ष पांडुरंग दराड, इक्बाल भाई नगरसेवक, त्याचबरोबर विनोद साबळे आणि मुजीब या 5 नगरसेवकांचा राष्ट्रवादी congress पक्षात प्रवेश झालेला आहे. बबलू सेठ तुम आगे बढ़ो.
तात्पुरतं स्थगित करून बबलूंना मी विनंती करतो की त्यांनी चटकन सुरुवात करावी. या आओ आओ, तुम बाजू में. मुलगी, आई, बहीण, वहिनी सगळ्यांची घरात जाऊन मीटिंग घ्या आणि सगळ्यांना सांगा तो दाढीवाला सेवा करण्याचं काम आमच्या बबलू शेठने केले. आम्ही देखील वारंवार त्यांना आपल्या समोर आणण्याचं काम केले.
आज ये जनता ने, बदनापूरची जनता ने ये निवडणूक हातामध्ये घेतलेली आहे. साहेब, इथला जे आमदार आहे, हे आमदार टक्केवारी आमदार आहे. या आमदाराने प्रत्येक गावामध्ये भांडणे लावले, प्रत्येक ग्रामपंचायतचे कामं थांबवले, प्रत्येक लोकांना त्रास दिला. आज जनता, Badnapur मतदारसंघची जनता पेटून उठलेली आहे. साहेब, मी तुमच्या राष्ट्रवादीच्या मनापासून आभार मानतो. 2 वेळेस मला तुम्ही तिकीट दिले जयंत पाटील साहेब, तिसऱ्यांदा माझ्यावर विश्वास टाकले. साहेब, तुम्हाला मी गवाही देतो, जयंत पाटील साहेब, तुम्हाला गवाही देतो, या जनतेच्या वतीनं येणारी विधानसभा 2024 20 तारीखची निकाल महाविकास आघाडीच्या वतीनं 100% लागणार आहे. साहेब, तुम्हाला इतका आश्वास करतो, हा Badnapur मतदारसंघामध्ये कमीत कमी मी 25 ते 30 हजारला निवडून देणार आहे. हे नेते जे बसलेले मंचावर, जयंत पाटील साहेब, साहेब, हे जो मंचावर नेते बसलेले, हे नेते तो सोपे नाही. हे कमीत कमी 5,000, 10,000, 4,000चे हे नेते म्हणजे जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, नेते याच्या वतीनं मी आपल्याला गवाही देतो की येणारी 2024ची निवडणूक 100% जिंकणार आहे. साहेब, माझ्या जे हा मतदारसंघामध्ये जे संपर्क आहे, मी संपर्क जे ठेवला.
बबलू चौधरी तुम आगे बढ़ो.
ते साहेब, मागील 3 हक्काच्या पाणी आम्हाला अंबड तालुक्यामध्ये भेटलं पाहिजे. ह्या वाला सुलताना धरण आहे. Badnapur शहरला दररोज दोन तळावून आम्हाला पाणी भेटलं पाहिजे. साहेब, आपण आले आले आपल्याला एक.
शेख मतीनभाई उपनगराध्यक्ष यांचं राष्ट्रवादी congress पक्षात सहर्ष स्वागत. यांचा जाहीर प्रवेश झाला आहे, त्यांचा टाळ्या वाजवून स्वागत करावं. माजी नगराध्यक्ष पांडुरंग तात्या चव्हाण यांचाही या ठिकाणी प्रवेश होतो आहे, त्यांचाही स्वागत करावं. नगरपंचायतचे सभापती शेख इक्बाल भाई यांचाही या ठिकाणी सहर्ष स्वागत. युवक विनोद भाई कांबळे नगरसेवक, विनोद साबळे नगरसेवक यांचं या ठिकाणी स्वागत. शेख मुजीब भाई नगरसेवक चेअरमन यांचं या ठिकाणी स्वागत. संतोष कांबळे कार्याध्यक्ष अजित पवार गट यांचं या ठिकाणी स्वागत. शिवाजीदादा चाळगे युवकचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. विनोदभाई रगडे यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. रहीमभाई शेख यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत. नजीबभाई खान, अमित ठेकेदार, जावेदभाई खान, नजीब खान, सुनील मगरे, संजय मगरे, शैलेश भालेराव यांचं सर्वांचं राष्ट्रवादी congress शरदचंद्र पवार पक्षात या ठिकाणी सहर्ष स्वागत. सर्व राष्ट्रवादी congress पक्षाच्या प्रेमींना विनंती आहे, सर्वांचं कडकडीत टाळ्या वाजवून सहर्ष स्वागत करावा. राष्ट्रवादी congress पक्षाचा.